जुन्नर तालुक्यामध्ये कुठेही काही प्रकार झाला तर त्या सदर ठिकाणी मदतीसाठी चावंड किल्ला असो, शिवनेरी किल्ला असो,
धरण असेल.
नाणेघाट असो, या ठिकाणी एखादा कोणीही काही पडलं, माणूस किंवा व्यक्ती पडला आणि मयत झाला तरीही रेस्क्यू टीम तिथे जाऊन पोलिसांना एवढी मदत करत असते की खूप मदत करत असते. त्याच्यामुळं बॉडी वगैरे व्यवस्थित लवकर मयताच्या नातेवाईकाच्या ताब्यात लवकर भेटते
अ,
आणि काम यांचं महत्त्वाचं खूप चांगलं आहे.
अ, खरं तर आज या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावरती अ, करून बॉडी खरं तर तुम्ही रेस्क्यू केलेली आहे. एकंदरीत अ, काय प्रकार होता, म्हणजे कुठे भेटली बॉडी नक्की काय?
तसं प्रथमतः LOKSHASAN NEWS तुमचं मी आभारी आहे. वारंवार मी या ठिकाणी आपल्या पत्रकारांद्वारे न्यूजवर मी सांगत आलो आहे की हे गड किल्ले, हे पर्यटन हे आपल्या राजे महाराजांनी आपल्यासाठी राखून ठेवलेले आहेत आणि या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा आम्ही कायम सूचित करत असतो की कुठलाही या गड किल्ल्यांवर अनुचित प्रकार घडणार नाही, मद्यप्राशन करून वरती कोण जाणार नाही आणि त्या ठिकाणी अनुचित प्रकार मग ते लेडीजबद्दल असू अनेक दुसरा कुठला असू असा कुठला घडणार नाही. याची जी शाश्वतता आहे हे आपण घेतली पाहिजे, प्रत्येकाने घेतली पाहिजे. आता आपण सांगितलं शिवनेरी गडावर आज जो प्रकार घडला, सकाळी त्या ठिकाणी जे सिक्युरिटी पुरातत्व विभागाचे आहेत त्यांनी एक माणूस खाली दरीमध्ये पडल्याचा अंबरखाना ह्या जे ठिकाण आहे अंबरखान्याच्या बॅक साईडला सातशे फूट खोल दरीमध्ये एक जण पडला असल्याचं आढळलं. तर हा कधी पडला होता, काय पडला होता, त्याच्यानंतर मग हे प्रोसेस चालू झाली. आम्हाला जुन्नर पोलीस स्टेशन असेल, वन विभागाचे विधाटे साहेब असतील, तसेच पुरातत्व विभागाचे गोकुळ दाभाडे साहेब असतील, यांचे सकाळी फोन आले. फोनद्वारे त्यांनी माहिती दिली की अंबरखान्यावरनं कोणतरी खाली पडलं आहे. तर ती माहिती घेतल्या घेतल्या आमचे जुन्नर रेस्क्यू टीमचे जवान या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी तो सगळा आढावा घेतला की किती फूट खोल दरीत आहे, काय आहेत. मग त्याप्रमाणे आम्ही मग सर्व साहित्य घेऊन या जुन्नर या ठिकाणून शिवनेरी गडावर मार्गस्थ झालो. तिथं गेल्यानंतर जी परिस्थिती होती मग त्याच्यामध्ये मध्ये सांबराची झाडं होती, बरीचशी झाडं पुढं आलेली होती, काही दगडी सुटलेले होते. अशा धोकादायक सुद्धा स्थितीमध्ये आम्हाला जुन्नर रेस्क्यू टीमला कार्य करावं लागतं. तर हे कार्य करत असताना जो मनुष्य आहे तो कोण होता, काय होता याचं क- कल्पना शाश्वत नव्हती की यांनी कशासाठी या ठिकाणी उडी मारली आहे का त्याला ढकललं गेलं आहे हे अजून काही निष्पन्न झालेलं नाही आहे. तर या ठिकाणी जे मृतदेह आहे तर त्याची एक थोड्या वेळापूर्वीच पोलिसांना माहिती भेटली की ते मंगेश भरत सोनवणे म्हणून संभाजीनगर या ठिकाणचे आहे, ढवळपुरी हे त्यांचं गाव आहे. तर ते प एक पर्यटक म्हणून काल या ठिकाणी गडावर फिरण्यासाठी आले होते आणि फिरताना त्यांच्याबरोबर काय झालं हे पुढील तपास पोलीस यंत्रणा करत आहे. या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये कुठलाही इन्सिडेंट घडला, कुठं सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पाच धरणं आहेत, त्या पाच धरणामध्ये जर कोणी बुडालं, कुठं ॲक्सिडेंट झाला, कुठं गडावर एखादा कोण अडकून बसलं, रात्री नाणे घाटामध्ये सोलो ट्रेकर आले, जीवदान किल्ला असेल, शिंदोळा किल्ला असेल, त्या ठिकाणी अडकून बसलेले आहेत, अशा व्यक्तींना सुद्धा जुन्नर रेस्क्यू टीमने वारंवार मदत केलेली आहे आणि अनेक जणांना जुन्नर रेस्क्यू टीमच्या सहाय्याने मदत मिळालेली आहे, जीवदान मिळालेलं आहे. आणि मी खरंच आपल्या माध्यमातून मी सर्व या <clears throat> सर्व जनतेला आव्हान करतो की या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना की शिवनेरी गड कशासाठी आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे, त्या ठिकाणी आपण यावे, त्या जन्मस्थळाची माती कपाळी लावी, तिथून स्पंदनं घेऊन बरोबर जावे, पण कुठला अनुचित प्रकार हा शिवनेरी गडावर होऊ नये. कारण आता एकोणीस फेब्रुवारी आज आठ तारीख आहे, एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती ही आता आठ दहा दिवसावर आलेली आहे आणि त्या अंतर्गत असा प्रकार होणे, ही घटना होणे हे म्हणजे मनाला कुठेतरी खंत असणारी प्रकार आहेत. तर मी सर्वांना आव्हान करतो की शिवनेरी किल्ला झाले, गड किल्ले झाले, हे महाराजे राजांनी आपल्यासाठी जीव देण्यासाठी बनवलेले नाही, ते आपल्याला जीवदान देण्यासाठी बनवलेले आहेत. धन्यवाद.
ते ते पहिले अंबरखान्या का पाठवा.
ऐक ना भाऊ, ते कवर सकट टाका, म्हणजे तो घेईन खाली.
हां हां. ते पावणे दहा वाजता, पावणे नऊ वाजता.
पूर्ण लूज ठेवा.
तुम्ही आवाज द्या बरं. आम्ही लूज सोडले तिथं. त्यांना म्हटलं आवाज द्या, आम्ही लूज सोडले.